घरगुती पद्धतीचे चुलीवरील शाकाहारी आणि मांसाहारी चविष्ट जेवण मिळण्याचे गडहिंग्लजमधील एकमेव ठिकाण हॉटेल शिवानी, मोहिते फूड समोर, आजरा रोड, गडहिंग्लज.
गडहिंग्लज नगरपालिका निवडणुकीसाठीचे अपक्ष उमेदवार विनोद बिलावर यांना आज बॅट हे चिन्ह मिळालेलं आहे आणि या बॅटनंच विरोधकांना फोडून काढत विकासाची गंगा गडहिंग्लजमध्ये घरोघरी पोहोचवण्याचा पक्का निर्धार त्यांनी जनगर्जना लाईव्हशी बोलताना व्यक्त केला.
मी गडहिंग्लज नगर परिषदेचा नगराध्यक्षपदाचा अपक्ष उमेदवार बिलावर विनोद रामू आज ह्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मी नगराध्यक्षपदाचा अपक्ष उमेदवाराच्या प्रचाराला सुरुवात करत आहे. आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधान दिनाच्या निमित्त आपण सर्व गडहिंग्लज शहरातील मतदार राजांना घेऊन मी या ठिकाणी अभिवादन करायला आलो. माझ्यासोबत या ठिकाणी प्रभाग एकमधून पूनम मेत्रे आहेत, प्रभाग दोनमधून गोसावी वहिनी आहेत, अमोल कोरवे आहेत, प्रभाग तीनमधून मोहिते वहिनी आहेत, प्रभाग चारमधून चिंत्रे वहिनी आहेत, प्रभाग सहामधून आशाताई देवाडे वहिनी आहेत. असे अनेक अपक्ष उमेदवार मला ह्या ठिकाणी आज जे पाठिंबा देत आहेत या सर्व अपक्ष उमेदवारांचं देखील मी या ठिकाणी स्वागत करतो की आज माझ्या नगराध्यक्ष पदासाठी आपण जे सहकार्य करत आहात हे खरोखर गडहिंग्लज शहरातील जनतेच्या मनात जे होतं तेच आपल्या तोंडातून तेच आपल्या कृतीतून ह्या ठिकाणी दिसत आहे. मी गडहिंग्लज शहरातल्या सर्व मतदार राजांना आपल्या निमित्तानं जनगर्जनाच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की मला जे चिन्ह मिळालेलं आहे बॅट, त्या बॅट ह्या चिन्हासमोरील बहुमोल आपलं मत जे आहे त्यासमोरील बटन दाबून मला द्यावे व मला प्रचंड बहुमताने निवडून आणावे, एवढे मी जनगर्जनाच्या माध्यमातून गडहिंग्लज शहरातल्या सर्व तमाम मतदार राजांना सांगू इच्छितो.
माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
आज संविधान दिनच्या निमित्त माझं जे चिन्ह आहे ते बॅट आहे. मित्रांनो, बॅट म्हणजे काय हलकी सुलकी बॅट नाही आहे. जे भारतीय महिला संघाने ह्या जगाने जे वर्ल्ड कप जिंकून दक्षिण आफ्रिकेसारख्या संघाचं पराभूत करून जे वर्ल्ड कप जिंकलेलं आहे त्याच पद्धतीनं गडहिंग्लज शहरातील सुज्ञ मतदार राजा हे देखील ह्याच बॅटनं येणाऱ्या नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत, जे संविधानच्या अधीन न राहता बनावट दाखल्याच्या माध्यमातून जे आपले उमेदवारी भरलेलं आहे त्या जर उमेदवारांना घरात बसायचं असेल तर जी संविधानाने दिलेली त्या ताकदीवर सर्व मतदार राजा आपल्या बॅटच्या माध्यमातून जे बनावट किंवा जे खोटे दाखले घेऊन आपले उमेदवारी अर्ज ठेवलेले आहेत त्यांना गडहिंग्लज शहरातील जनता ह्याच बॅटनं या मैदानाच्या बाहेर पाठवल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.